श्री साईराज येवली versus जय तीर्थांगण धामणी.
हे कोणती टीम आहे?
आनंदाबाई. आनंदाबाई. आनंदाबाई आणि हे
आनंदाबाईकडून रेड टाकून राहिलेला आहे.
पॉईंट दाखवून.
3 पॉईंटची खूप छान रेड. प्रशांत भाऊ. हा वही वही.
बे असलम टाक ना.
का झाला तुला बसायला खुर्च्या नाही का?
बे तुला पाहिजे का? आण ना खुर्ची. हे आहे ना खुर्ची, तिथून आण. जा.
किती वेळा आणलो? दोन वेळा आणलो.
कमेंट्री कोणती वही सांग. हा, कोणती वही?
आनंदाबाई आणि
हा,
हो, काहीच नाही म्हणताय, आउट आहे.
अजून कार्मेलच आहे.
Raider out.
Carmel school. School हो का का होतं? स्कूलच आहे. शाळा.
चल तिकडे लावडा म्हणला.
सागर सागर बहुत बडापैकी बॅकअप.
आनंदाबाई टीम कडून खूप चांगला डिफेन्स बघायला भेटतंय. आपल्या विदर्भाची शान असलम, छोटा असलम रेड टाकून राहिलेला आहे. का करून राहतं बघू. गडचिरोलीचा खूप दिग्गज रेडर, खूप वा, खूप सुंदर जाम.
स्टेपिंग मस्त वाटली.
छोटा पॅकेट बडा धमाका. गडचिरोलीची आन बान शान असलम.
नाही, बहुत बड्यापैकी जंप मारलेली आहे. थोडासा असा तरी पाहिजे होता त्यांच्या, मजा आली असती. हर्षवाणी तरी पाहिजे होता, मजा आली असती.
कमलाताई मनकाटे,
बे जंप मारून देणार आत्ताच चुपचाप मध्ये,
कमलाताई मनकाटे, तुमची यादी यायची आहे.
काही सांगा नाही लागत. अरे वा
कमलाताई मनकाटे.
कार्मेल संघाचा खूप सुंदर डिफेन्स बघायला भेटतो. आयुष 01 नंबरवर बघू आपण आपल्या संघासाठी काय करतो.
असला
गडचिरोलीची आन बान शान असलम, छोटा असलम खूप सुंदर जंप मारलं होतं.
असलम इनामदार. हो, बनवून टाकून ना मला म्हणलं काय.
काय करतो बघू आपल्या टीमसाठी.
काही नाही, काही नाही, पाय देऊन दे.
काही नाही, मोठ्या मोठ्या प्लेअर सोबत छोटे छोटे होत राहतात गलत्या
गोष्टी गोष्टी.
गोष्टी. बघू आयुष आपल्या संघासाठी काय करतो बघू. सागर 02 नंबर.
मेला आहे दाबले.
काय करून राहिला तू बाळा?
इथे बोलू नको तू, कसा बोलतेस तू? तुझ्या तिकडे जा.
झालेल्या मॅचेस स्कोरशीट आणून द्यायचं आहे.
कसे मुलं आपल्याला आवडतच नाही.
स्कोरशीट झालेल्या मॅचेस स्कोरशीट आणून द्यायचं.
चांगले फुलं बोलवा. साला माझा
वेदांत 30 नंबर बघू संघासाठी काय करतो.
असलम कसा देतो तुझा
श्री साईनाथ येवली वर्सेस जय पेरसापेन बामणी. ग्राउंड क्रमांक 2 श्री साईनाथ येवली वर्सेस जय पेरसापेन बामणी.
का म्हणते उमेश? 1 2 3 4 5.
जेवढा आहे तेवढा.
कार्मेल संघाचा खूप सुंदर डिफेन्स.
मिलिंद भाऊची टीम हो का हे?
मायामध्ये आहे ते कला, कमेंट्री कला चालूच आहे.
तू घे, तू सुरू कर, सुरू कर. तू बोलू नको याची फालतू.
वेदांत 01 नंबर बघू आपल्या संघासाठी काय करतो.
वेदांत अबे आयुष.
आयुष हो का?
हो.
हा वेदांत हो,
का म्हणतो पप्पू असा.
नाव विसरलो. खूप सुंदर अशी रेड आयुष कडून.
कमलाताई मुनगटे कोणी विद्यार्थी आहे का किंवा शिक्षक कृपया माझ्याकडे या. कमलाताई मुनगटे.
हो.
बापरे, असलं माय का इकडे?
थांब थांब, धीर धर.
कार्मेल संघाचा टाइम आउट.